मटक्याचा धंदा सुरू ठेवण्यासाठी पंचवीस हजाराची लाच घेताना जालना पोलीस उपनिरीक्षकासह कॉन्स्टेबल जेरबंद. जालन्यात मटकाचा धंदा सुरळीत सुरू ठेवण्यासाठी पंचवीस हजाराची लाच घेताना पोलीस उपनिरीक्षकासह कॉन्स्टेबलला अटक करण्यात आली आहे. परशुराम पवार असं पकडण्यात आलेल्या उपनिरीक्षकाचं नाव असून लक्ष्मण शिंदे असं कॉन्स्टेबलचं नाव आहे. नंदुरबार अँटी करप्शन विभागानं ही कारवाई केली. पकडलेल्या लाचखोर पोलीस उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबल हे तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होते. दरम्यान या कारवाईमुळे जालन्याच्या पोलीस दलामध्ये एकच खळबळ उडाली असून मटक्याच्या व्यवसायाला पोलिसांचा आशीर्वाद असल्याचं आता अधोरेखित झालं आहे. जालना शहरामध्ये मटका, ऑनलाईन जुगार, अवैध दारू विक्री, गुटखा विक्री राजरोसपणे चालू असून अगदी सहजरित्या ते उपलब्ध होत आहेत. या सर्व अवैध धंद्याविरोधात अधूनमधून पोलिसांच्या कारवाया होत असतात, परंतु तरीसुद्धा अवैध धंदे पूर्णतः बंद करण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आले असल्याचे यामधून दिसून येत आहे. चक्क पोलीस उपनिरीक्षक मटक्याचा धंदा सुरळीत चालू ठेवण्यासाठी लाचखोरीमध्ये आढळून येत असेल तर नक्कीच पोलिसांचा अवैध धंद्यांना आशीर्वाद आहे का, असा प्रश्न आता जनतेमधून उपस्थित होत आहे.
अ, तक्रारदार याच्या तक्रारीवरून प्राप्त झाली होती की अवैध धंद्याला मदत करण्यासाठी अ, पोलीस स्टेशनचे अ, grade P S I Parshuram Pawar आणि पोलीस कॉन्स्टेबल लक्ष्मण शिंदे यांनी अ, मागणी केली होती आणि त्यानुसार त्या मागणीचा सापळा अ, नंदुरबार येथील अँटी करप्शनवाल्यांनी पडताळणी केल्यानंतर तो सापळा सक्सेस झालेला आहे. त्यामध्ये परशुराम पवार यांनी अ, पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली आणि ती वापस पण केलेली होती आणि लक्ष्मण शिंदे यांनी पवार साहेबाला भेटा असं एक सांगितल्यामुळे त्यांची संमती अ, आल्या कारणाने दोन दोघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांचा सी आर नंबर तीनशे ते एक एकतीस ऑब्लिक पंचवीस कलम सात, सात ए आणि बारा लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अँटी करप्शन ब्युरो करत आहे.